गोंदियामधील कृषी विभाग ॲक्शन मोडवर आलाय. तर खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणे, खतं आणि विक्रीला आळा घालण्यासाठी कृषी विभागानं नऊ भरारी पथकं गठीत केली आहेत. या पथकानं अडतीस कृषी केंद्रांवर अनियमित आढळल्यानं कारवाई केली आहे. तर या कारवाईत कृषी केंद्राचे परवाने निलंबित करण्यात आले. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात मोठी घसरण झाली आहे. कांद्याचे सरासरी नऊशे ते हजार रुपयांपर्यंत एवढा दर मिळतोय. उत्पादन आणि मजुरीचाही खर्च निघत नसल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याची चिंता वाढली. पाऊस आणि ढगाळ हवामान यामुळे साठवणूक केलेला कांदा मोठ्या प्रमाणात सडू लागलाय. त्यामुळे इथला शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. शासनानं हमी भावानं कांदा खरेदी करावा अशी मागणी हे शेतकरी करतायत. नाशिकमधील मालेगावात तब्बल एक महिन्याच्या विश्रांतीनंतर पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे मका, सोयाबीन आणि बाजरी सारख्या पिकांना फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनाही दिलासा मिळाला आहे. यवतमाळमधील काही भागात शेतात पावसाचं पाणी साचलंय. पावसामुळे विहिरीत पूर्णतः भरल्या असून शेतजमीन पाण्यामुळे चिखलमय झाली आहे. त्यामुळे पिकांची वाढ खुंटण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत आले. वाशिमच्या अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे काच नदीला पूर आला. यामुळे या परिसरातील शेती पाण्याखाली गेल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. तसंच या भागातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरचं किमान दहा किलोमीटर भागातील पाणी एकाच ठिकाणावरून बाहेर पडते. त्यामुळे थोडा पाऊस झाला तरी काच आणि उतावळी नदीला पूर येतोय. दरम्यान याबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली.
यासर भाऊ असं आहे.
Zee चोवीस तास.